भेटी माणसांच्या या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत खंदारे या कुटुंबासोबत. खंदारे कुटुंब भोरमध्ये गेली काही वर्ष गोधड्या शिवण्याचा व्यवसाय करत आणि या व्यवसायामध्ये विशेष म्हणजे यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी काम करतं, राबताना आपल्याला दिसतं. तर हे प्रामाणिक कष्ट करणारं कुटुंब आहे, जे गोधडी व्यवसायामधून सुद्धा आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो असा एक संदेश आपल्याला देतो. तर चला आज आपण खंदारे कुटुंबियाशी गप्पा मारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव प्रमोद दिलीप खंदारे.
बर, आपण भोरमध्ये किती वर्षांपासून वास्तव्याला आहात?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले.
हं.
आपलं मूळ गाव कोणतं?
नातेपुते.
नातेपुते. बरं.
हं.
आपण भोरमध्ये हा गोधड्यां शिवण्याचा व्यवसाय करता आणि तुमच्यासोबत तुमचं सर्व कुटुंब यामध्ये तुम्हाला मदत करतं किंवा काम करतं असं म्हणूया.
हां, हां, हां.
तर तुम्हाला का वाटलं की गोधड्यांचा व्यवसाय केला पाहिजे?
गोधड्यांचा व्यवसाय अशासाठी केला पाहिजे, की त्यामध्ये भांडवल जास्त लागत नाही.
बर.
हां. आणि दुसरी गोष्ट कॉम्पिटिशन राहत नाही.
बर.
कारण आपल्या भागातला इतर वर्ग जो आहे, तो अशा कामाला प्रोत्साहित होत नाही आहे.
हां. होत नाही, बरोबर.
हां, की हां,
किंवा हे काम चांगल्या दर्जाचं समजत नाही.
समजत नाहीये.
पण
पण कोणतंही काम कमी दर्जाचं नसतंय.
नसतं, बरोबर. एकदम महत्वाचं बोलला, कोणतंच काम कमी दर्जाचं नसतं आणि त्यातली त्यात जगण्याला गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या तयार करणं तर खूपच गरजेची गोष्ट आहे.
त्याच्यासाठी हं, हं. हो. खूप गरजेचं आहे.
म्हणजे गोधडी ही गोष्टच मुळात आपुलकीची गोष्ट आहे.
हो, हो.
आपण सगळे त्या अर्थानं लहानपणी गोधडीत वाढलेली माणसं आहोत, बरोबर.
हो.
आतापर्यंत किती रुपयांची उलाढाल झाली असेल तुमच्या व्यवसायात?
आत्तापर्यंत साधारण वर्षाचा मी 7.5 ते 8 लाख रुपयाचा माझा व्यवसाय राहतो वर्षाचा.
व्यवसाय आहे. बरं बरं बरं. मग याची सुरुवात कशी झाली तुमच्या व्यवसायाची?
सुरुवात म्हणजे मी पहिले जॉबला होतो.
बर.
मिसेसला करून द्यायचं म्हणून एक मशीन घेतली छोटं आणि त्याच्यापासून सुरुवात केली.
बर. बर.
आपण होऊन प्रचार करायचा.
बर.
काही महिलांना ओळखीचे असले की त्यांना सांगायचं की बाबा ना, हे अशा पद्धतीनं आपण शिवतो मशीनवरती आणि त्यांच्याकडून मटेरियल घ्यायचं आणि शिवून त्यांनाच रिटर्न द्यायचं.
बर. हं. बरोबर, बरं.
हां, अशा पद्धतीनं करत करत नंतरनं व्यवसाय इतका वाढला की मलाही काम करण्याची गरज नाही.
बर.
आता सध्या मी 4 माणसांना काम रोजगार देऊन हे काम चालवतो.
आवड निर्माण. अरे वा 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 वा. बरं बरं. मग सुरुवातीचा अनुभव कसा होता? गोधड्या शिवायला सुरुवात केली त्यावेळी प्रतिसाद मिळाला का चांगला?
प्रतिसाद चालूला थोडासा कमी भेटला, पण नंतरनं जशी आपण कामाची क्वालिटी दिली, त्या पद्धतीनं मग प्रोत्साहन म्हणजे ऑर्डर वाढत गेली.
बर. हो. मग कामाची क्वालिटी म्हणजे काय असते?
कामाची क्वालिटी म्हणजे गोधडीची जाडी, लांबी, रुंदी आणि त्याची फिनिशिंग.
हां. हां. बर.
शिलाई सरळ मारणे,
बर.
त्या पद्धतीने सर्व व्यवस्थित गोधडी ॲक्टिव्ह दिसली रजईसारखी की कस्टमरला जास्त हे होतं, त्याचा आवड निर्माण होते.
बर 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 बर. मग गोधड्यांमध्ये
ज्याला एक शिवायची त्या ठिकाणी तो 2 शिवणार, 4 शिवणार, असे त्यांच्या नातेवाईकांना सांगणार.
हो, बरोबर. बरं बरं. गोधड्यांमध्ये काही प्रकार असतात का?
गोधड्यांमध्ये प्रकार म्हणजे हातावरती शिवणं एक आणि मशीनवरती शिवणं एक, एवढं.
बरं बरं. मग तुमचा पूर्वी कोणी असा व्यवसाय करत होतं गोधड्या शिवण्याचा?
आमचे चुलते वगैरे करतात गावाकडं.
करतात गावाकडं.
हां.
बरं. मग त्यांच्या हाताखाली तुम्ही शिकला असणार?
नाही नाही, मशीन हे मला लहानपणापासून चालवायला येतं, त्याच्यामुळं हे मशीन चालवणं काही माझ्यासाठी अवघड नव्हतं, अशा पद्धतीनं होतं.
नाही. बरं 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 बरं. अंदाजे किती गोधड्या शिवल्या असतील तुम्ही आतापर्यंत?
आता अंदाजे तसे म्हटलं तर बरेच. आत्ताच माझ्याकडे स्टॉक नाही म्हटलं तर जवळजवळ 5,000 ते 6,000 गोधड्यांचा स्टॉक आहे.
5 ते 6 हजार गोधड्यांचा स्टॉक आहे.
हां
बरं. म्हणजे हे जे सगळं मटेरियल आहे याच्यात तुम्ही तेवढ्या गोधड्या तयार करणार.
हां.
आणि हा किती दिवसांपासूनचा स्टॉक आहे काय सांगता येईल?
हा साधारण 1.5 वर्षापासूनचा स्टॉक आहे, म्हणजे कंटिन्यू तेवढा स्टॉक पेंडिंग राहतोच राहतो.
म्हणजे राहतोच. बरं बरं. एक गोधडीच्या मोजमापानुसार त्याची काही किंमत असते का?
हां हां.
काय असतं ते?
ते 5 हाताचे, आपल्या मग साध्या भाषेत 5 हात म्हणतात, आणि फुटावर म्हटलं तर 7.5 फूट लांबी आणि 6 फूट रुंदी असते.
बरं बरं. मग ते शिवून देण्याची काय तुम्ही मजुरी घेता
आत्ता 600 रुपये चालू आहे एक.
एक गोधडीची? आणि जर साहित्य तुमचं असेल तर?
साहित्य आमचं असेल तर 1000 ते 1200 रुपयेपर्यंत जाते.
एक गोधडी.
हम्म.
मग त्याच्यात तुम्ही त्या माणसा किंवा कस्टमरकडून काही साहित्य नाही घ्यायचं, सगळं तुम्ही तुमचं वापरणार.
नाही घ्यायचं, सगळं सगळं आपलं.
बरं. मग याच्यामध्ये जे मजूर काम करतात त्यांच्यासाठी तुम्ही काय नेमकं कामाचं स्वरूप ठेवलंय?
हम्म.
म्हणजे सगळ्याच प्रकारचं ते काम करतात का ठराविकच ते काम करतात?
नाही नाही, सगळ्या प्रकारचं पूर्ण ट्रेन.
म्हणजे पूर्ण गोधडी तुमचे मजूर शिवू शकतात अशी तुम्ही तयार केलेत मजूर.
हां हां, पूर्ण पूर्ण तयार केलं.
बरं बरं. आता तुम्ही गोधडी शिवताय ना?
हां.
बरं. याच्याबद्दल काय सांगता येईल? काय गोधडी आहे, प्रकार आहे ही?
ही 5 हाताची गोधडी, याच्यामध्ये 4 साड्या वापरल्या, इतर बाकी panty, shirt, T shirt, night panty हे सगळ्या प्रकारचे कपडे कट करून घातलेले आहेत आतमध्ये, आणि ही अशा पद्धतीने शिवतात.
बरं बर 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 बर.
असं विचारायचं की गोदडी शिवण्याच्या ज्या मशीन असतात त्या काही वेगळ्या प्रकारच्या असतात का?
वेगळ्या प्रकारचे म्हणजे त्याचे स्पेअर पार्ट चेंज करून घेतले जातात.
होय का?
म्हणजे जाड शिवण्यासाठी त्याचे जे निडल बार वगैरे असतात ते चेंज करून घेतले जातात.
बर बर. मग ते कुठून मिळतात पार्ट?
ते मशीन दुरुस्ती ठिकाणी पार्ट बदलून मिळतात.
कुठेही मिळतात. बर. मग चांगल्या क्वालिटीच्या मशीन कशा ओळखायच्या?
चांगल्या क्वालिटीची म्हणजे कंपनी. आता हे जुकी कंपनीची मशीन आहे.
कंपनी. बर
हां, हे क्वालिटी चांगली राहते.
बर बर.
ह्या पद्धतीची हाय स्पीड राहते, लाईट बिल कमी येतं आणि चालवायला एकदम कम्फर्टेबल, कोणत्याही प्रकारचा त्रास नाही.
हां हां. बर बर बर. आपण त्यांच्या कुटुंबाशी गप्पा मारूया. दीदी नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुझं?
वैष्णवी प्रमोद खंदारे.
वैष्णवी. तू केव्हापासून घरात मदत करते गोदडी शिवण्यासाठी?
अ, 2 वर्ष झाली.
किती वर्ष झाली तरी? 2 वर्ष झाले. तू शाळेत जातेस?
हो, जाते की.
कितवीला जाते?
12वी.
12वीला आहेस. बरं.
हां.
आणि मग 12वीच्या अभ्यासातून सुद्धा तू मदत करतेस?
हा, करते.
बरं. काय वाटतं तुला, हा व्यवसाय करावा की नाही करावा?
करावा.
का करावा?
आनंद भेटतो, सवय झाली.
अरे वा वा वा. आनंद भेटतो हे खूप महत्वाची गोष्ट आहे. खूप लोक पैशांसाठी व्यवसाय करतात, पण तुझं उत्तर आवडलं. आनंद भेटतो आणि दुसरं म्हणजे की हे कायमस्वरूपी चालणारा व्यवसाय आहे, नाही का?
हा.
Very good. शिवून दाखवतेस मला?
हा.
ताई नमस्ते. नाव काय आपलं?
आरती.
आरती. आपण आपल्या जोडीदारासोबत हे व्यवसाय करण्याचं निवडलं, बरोबर?
हां.
तर तुम्हाला काय वाटतं की हा व्यवसाय करताना तुम्हालाही आनंद मिळतो यात?
हां, आनंद भेटतो.
बरं. आणि तुम्हाला आवड आहे का पण या व्यवसायाची?
आहे की आहे.
आहे ना? मग याच्यातले कष्ट खूप असणार आहेत नक्कीच.
कष्ट आहे पण आनंद आहे त्या कष्टाचा.
कष्टाचा पण आनंदच आहे.
हम्म.
अरे वा वा, खूप छान, खूप छान. आतापर्यंत तुम्ही किती वर्ष झालं याच्यात काम करता?
10 वर्ष झाले.
तुम्ही पण 10 वर्ष बरोबरीने काम केलंय.
बरोबरीने काम.
किती गोदड्या गेल्या असतील हाताखालून अंदाजे?
तरी मी बरेच हा, हजारो.
हजारो. आत्ताच मला कळालं एका वर्षात जवळपास 5-6 हजार गोदड्या हाताखालून जातात आणि गेली.
हा, एक एक दिवशी पाच पाच सहा सहा शिवतो आम्ही.
अरे वा वा वा. बर बर.
दीदी नमस्ते.
नमस्ते.
काय नाव तुझं?
दिया.
हां, दिया.
दिया.
कितवीला आहेस तू?
11वी.
11वीला. बरं. तू कुटुंबाला मदत करते या कामामध्ये गोधडी शिवण्याच्या, बरोबर? तुला आवडतं काम करायला?
हां.
बरं, मग तुला काय वाटतं, हा व्यवसाय अजून पुढे चालू राहावा आणि चालू राहील असं वाटतं तुला, बरोबर?
हां, चालेल. हां.
तर मग तू काय काय मदत करतेस यांना?
मी कपडे फाडते, गोधडी भरून देते.
अच्छा, जुने कपडे फाडणे, ते गोधडीत भरून देणे, ही तू मदत करते त्यांना.
हां. हां.
तुला मशीनचं काम अजून येत नाही का?
नाही.
बरं, मग ते शिकणार आहेस तू?
हां, शिकणे.
व्हेरी गुड, छान. आता काय करते?
आता ही हात.
अच्छा, तयारी करते. बरं, कसं? तर मंडळी, आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीनं हे कुटुंब, सगळंच कुटुंब या कामामध्ये आनंदानं खरं तर मग्न झालेलं दिसतं. या कामासोबतच एक छोटा व्यवसाय म्हणून यांनी गिरणी पण या ठिकाणी चालू ठेवलेली दिसते. आजूबाजूच्या परिसरातील लोकांचे धान्य दळून देण्यासाठी ही गिरणी या ठिकाणी ते चालवतात. तर जी कुटुंब अशा पद्धतीनं सर्वच्या सर्व सदस्य मिळून घरगुती काही व्यवसाय करतात, त्या कुटुंबांमध्ये या माणसांमध्ये एकमेकांबद्दलची आपुलकी, प्रेम ही नक्कीच वृद्धिंगत झालेली दिसते आपल्याला, किंवा त्यांच्या मनात एकमेकांबद्दल जी आपुलकी, जे प्रेम असणार आहे याच्याबद्दल शंका असण्याचं काही कारणच नाही. यांचा एक छोटा मुलगा आहे चौथीला, त्याचं नाव कर्तव्य आहे. तो आता खेळायला गेलाय, पण कर्तव्यसुद्धा यांना जमेल तशी मदत करत असतो. आणि अशा पद्धतीचं हे भन्नाट कुटुंब भोरमध्ये राहतं. तर आपण कधी भोरमध्ये आलात तर नक्की या कुटुंबाला भेट द्या. यांना भेटण्यासाठी आपण माझ्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद. तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे कामगार सुद्धा कामाला असतात म्हणून.
हां.
आता काही कामगार कामाला आहेत का आपल्याकडे?
नाही नाही, एक जण.
एक मुलगा कामाला आहे का?
हां.
बरं बरं. तो कुठून आलेला आहे?
तो मध्य प्रदेशचा आहे.
बरं बरं. मध्य प्रदेशवरून इथं आलाय कामाला.
हां.
बरं. मग त्याच्या बरं, कालच आलेला आहे.
कालच कालच आलेला आहे तो. हां हां.
मग त्याच्याबद्दलचा कसा अनुभव आहे तुमचा? त्याला जमतंय काम करायला, शिकायला?
त्या त्याला मी विचारलं, तुला मशीन चालवता येतं का?
हां.
तर तो म्हणला, मी आजपर्यंत मशीन चालवली नाही.
बरं.
मग त्याला मला महत्त्वाची गोष्ट मशीनवरच माणूस पाहिजे.
हो.
मग त्याला म्हणलं, मग हे छोटंसं एक त्याला शिवायला दिलं आपण, हे अशा पद्धतीचं.
हां.
तर त्यानं पहिल्यांदा मशीन चालवत असताना देखील त्यानं इतकी व्यवस्थित शिवलं हे.
हां. बर बर.
मग मला अंदाज आला की हा लवकरच ट्रेन होणार आहे.
तयार होऊ शकतो. अरे वा वा वा.
मी दुपारनंतरनं त्याला गोधडी शिवाय दिली, त्यानं ती पण व्यवस्थित शिवली.
हां. हो का?
अशा पद्धतीनं तो एका दिवसात ट्रेन झाला.
अरे वा वा.
म्हणजे त्याला त्याच्यात आवड निर्माण झाली म्हणून तो ट्रेन झाला. त्याला जर आवड नसती तर तो असं काम त्याचं झालंच नसतं.
हो हो. नसतं झालं. बरोबर बरोबर. नमस्कार.
नमस्कार।
अभी अभी आपके मालिक से सुना मैंने कि आप एक दिन पहले ही यहाँ पे आए हो काम के लिए और आप मध्य प्रदेश से यहाँ पे आए हो.
जी हाँ। जी.
आप अपना नाम बताएंगे प्लीज?
सचिन केवट।
सचिन केवट जी.
जी.
तो अभी आपसे आपकी मालिक से बात हो गई मेरी, तो वो बोल रहे थे कि आपने एक दिन में ही अच्छे से मशीन चलाना सीख लिया है.
जी. जी.
तो इससे पहले आपने कभी काम किया था सिलाई का?
नहीं, काम कभी नहीं किया।
तो फिर आप ऐसे इतने अच्छे से कैसे क्या चला सकते हो मशीन?
हो गया, हम देखे सीखे।
अच्छा, देख के. आप सामने देख के बात क्यों नहीं करते?
हाँ।
शर्माने की कोई जरूरत नहीं है. हाँ, बोलिए, आपका नाम क्या है?
जी. सचिन केवट।
सचिन जी. आप पहले से ही सीखे हुए हैं या फिर कैसे सीख लिया?
अभी सीखे हैं कलाई।
देख के सीख लिया.
हाँ, देखे।
एक दिन में आके ये सब देख लिया काम आपने.
हाँ।
आपको अच्छा लगता है ये काम करना?
हो गया, जम रहा है, अच्छा लग रहा है।
जम रहा है आपको.
हाँ।
अच्छा, धन्यवाद.
जी.